नमस्कार, आपण व्हिडिओ जे पाहताय दोन दोन दात वासरं आहे लाल रंगामध्ये, अतिशय सुंदर गावरान वासरं आहे आणि या वासराची किंमत ठेवली आहे दिलीप भाऊनं सत्तर हजार रुपये. सुंदर वासरं आहेत. त्याच्यानंतर हे दोन दात एक सिंगल आहे, याला जोडी नाही आहे. तर मोठ्या मापाचं वासरू आहे हे बी, सर्व कामाला लावून दिले जाईल. तर याची किंमत ठेवली आहे दिलीप भाऊनं चाळीस हजार रुपये. अतिशय सुंदर असं मोठ्या मापाचं आहे वासरू. आणि त्याच्यानंतर पुन्हा एक जोडी आहे चार चार दात, सर्व कामाची गॅरंटी आहे. अतिशय सुंदर बैल आहेत, एक पांढरा बांडा आहे आणि एक तांबडा बांडा आहे. तर या बैलांची किंमत ठेवली आहे दिलीप भाऊनं पंच्याहत्तर हजार रुपये. सर्व कामाला लावून द्यायची गॅरंटी आहे. तर याच्यापैकी कुठलेही बैल जोडी किंवा तो सिंगल बैल आपल्याला आवडला तर दिलीप भाऊचा नंबर आपण इथं खाली दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करा आणि त्या जोडीविषयी त्या गोऱ्याविषयी सविस्तर विचारा. पुन्हा एकदा बघा हे बैल, हे दोन दोन दात वासरं आहेत लाल रंगामधले, दोन्हीही वासरं दिसायला सारखीच आहेत. त्याच्यानंतर हा एक सिंगल दोन दात वासरू आहे, हा पण चांगला मोठ्या मापाचा आहे, कामाला लावून दिलं जाईल सर्व. आणि याच्यानंतर दिलीप भाऊकडे एक जोडी आहे चार चार दात, तर ही जोडीसुद्धा सर्व कामाला लावून दिली जाईल. तर बघा याच्यापैकी कुठली जोडी आपल्याला आवडली तर दिलीप भाऊला कॉल करा, जोडीविषयी सविस्तर माहिती विचारा आणि जोडीचा व्यवहार करा. सुंदर गोरे आहेत दिसायला हे पण. चला ठीक आहे. याच्यानंतर आणखी एक जोडी आपल्याला आलेली आहे. तर ही जोडी आहे शैलेश जाधव, शैलेश जाधव भाऊची ही जोडी आहे, राहणार फुलसावंगी. मोठ्या मापाची बैल आहे, सहा सहा दात, दोन्ही बैल दिसायला सारखीच, सर्व कामाला सुरू आहेत, कुठल्याही कामाला लावून दिले जातील बैल. आणि या जोडीची किंमत ठेवली आहे शैलेश भाऊनं एक लाख पंचेचाळीस हजार रुपये. मोठ्या मापाची बैल आहे, हातापात एकदम चांगले बैल आहेत. तर शैलेश भाऊचा नंबर आपण इथं खाली दिलेला आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीविषयी सविस्तर माहिती मागू शकता आणि जोडीचा व्यवहार करू शकता. ठीक आहे.
तर मित्रांनो, आणखी एक जोडी आपल्याला आलेली आहे कास्तकाराची. दीपक भाऊ राठोड यांच्याकडची बैलजोडी आहे धामण्या रंगामध्ये. अतिशय सुंदर असे गावरान बैल आहे. अ, सहा सात आठ बैल आहे. सर्व कामाची गॅरंटी आहे. कास्तकारीतले बैल आहे. तर अ, या जोडीची किंमत अ, भाऊनं ठेवलेली आहे एक लाख रुपये. आणि दीपक भाऊचा नंबर आपण खाली दिलेला आहे स्क्रीनवर. जर आपल्याला ही जोडी आवडली तर अ, दीपक भाऊच्या नंबरवर कॉल करा आणि जोडीविषयी सविस्तर माहिती मागून आपण जोडीचा व्यवहार करू शकता. तर पाहू शकता, धामण्या रंगामध्ये सुंदर असे बैल आहे गावरान. आणि दीपक भाऊ राठोड राहणार पुसद यांची ही बैलजोडी आहे. दीपक भाऊचा नंबर खाली दिलेला आहे आपण. ठीक आहे. तर या होत्या मित्रांनो आजच्या शेतकऱ्याजवळच्या बैलजोड्या. अ, सुंदर अशा गावरान बैलजोड्या होत्या. त्या जोड्याची किंमत, दाती कशा आहेत, त्या सर्व गोष्टी आपण अ, व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. आणि त्या त्या जोडीखाली त्या जोडी मालकाचा मोबाईल नंबर दिलेला आहे. जर आपल्याला कुठलीही जोडी पसंत पडली तर त्या दिलेल्या नंबरवर कॉल करून आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.